नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शासनामार्फत महाराष्ट्र शासनामार्फत मेगा पोलीस भरती पंधरा हजार सातशे जागांसाठीची ही राबवली जाणार आहे. या संदर्भात पाहू शकता सकाळपासून महत्त्वाच्या अपडेट हे येणं सुरू झालं आहे. अर्ज करण्यासाठीची जी लिंक आहे एक तारखेपासून ॲक्टिवेट होणार आहे अशा पद्धतीचं अशा आशयाचं पत्रसुद्धा आपण पाहिलं सकाळच्या व्हिडिओ सेशनमध्ये. तर या अंतर्गत पाहू शकता भरती प्रक्रिया राबवण्यासाठी आज जी महत्त्वाची बैठक झाली यामध्ये सुद्धा याबाबतची महत्त्वाची अपडेट देण्यात आली आहे. त्याचबरोबर पाहू शकता जी भरती प्रक्रिया आहे राबवली जाईल यामध्ये सगळ्यात अगोदर मैदानी चाचणी ही घेतली जाईल. हिवाळ हिवाळ्यामध्ये पाहू शकता तर या ठिकाणी जी मैदानी चाचणी घेतली जाईल त्यासाठी ग्राउंड मैदान उपलब्ध करून देण्याबाबत सुद्धा आत्ताच परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये हे दोन्ही महत्त्वाचे जे अपडेट आहेत डिटेलमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लवकरच सबस्क्राईब करून घ्या. डिटेलमध्ये पाहूयात आपण. यामध्ये पाहू शकता हे जे पहिलं परिपत्रक आहे तुमच्यासमोर, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन पुणे शहर कार्यालय यांच्या अंतर्गत हे परिपत्रकाची तारीखसुद्धा चेक करू शकता, पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आजची तारीख पुणे. या अंतर्गत पाहू शकता संदर्भ माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्याकडील जे पत्र आहे या अंतर्गत पोलीस भरती प्रक्रिया राबवण्याकरता मैदान उपलब्ध करून देण्याबाबत याबाबत police bharti दोन हजार चोवीस पंचवीससाठी उपरोक्त संदर्भ या विषयान्वये कळवण्यात येते की पुणे शहर पोलीस घटकाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार चोवीस पंचवीसची भरती प्रक्रिया ही लवकरच सुरू होणार आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भरती बैठकीमध्ये माननीय पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या निर्देशानुसार सदर भरतीकरता पुणे शहर घटकात साधारणतः पाहू शकता अंदाजे तीन ते चार लाख उमेदवार येण्याची शक्यता आहे. फक्त पुणे घटक पुणे विभाग जो आहे या अंतर्गत तीन ते चार लाख उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठीची शक्यता आहे. त्यामुळे सदर मोठ्या संख्येने येणाऱ्या उमेदवारांची भरती प्रक्रिया पोलीस मुख्यालय येथील मैदानावर कमी कालावधीमध्ये पूर्ण करणे शक्य होणार नाही आणि त्यासाठी पाहू शकता सदर भरती प्रक्रियेतील पोलीस मुख्यालय येथील मैदानाबरोबर एकाच वेळी अन्य मैदानावर राबवणे आवश्यक असलेले कळवले आहे. त्या अंतर्गत परिमंडळ तीन कार्यक्षेत्रातील सिंहगड कॉलेज, वडगाव बुद्रुक पुणे तसेच इतर महा याच्यामध्ये विद्यालयाचे व्यवस्थापन आहे संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधून आगामी police bharti दोन हजार चोवीस पंचवीसची भरती प्रक्रिया मैदानी चाचणी आहे, शारीरिक मोजमाप आणि कागदपत्र पडताळणी इत्यादी राबवण्याकरता मैदान उपलब्ध करून घेण्याच्या दृष्टिकोनातून खालील नमूद बाबूंची पडताळणी करणं आवश्यक आहे. आणि हा अहवाल त्यांनी सांगितले की तीन दिवसामध्ये सादर करायचा आहे. पाहू शकता किती फास्ट ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. या संदर्भात आपल्याला अंदाज जो आहे हा येऊ शकतो. या अंतर्गत तीन दिवसामध्ये अहवालामध्ये काय काय आवश्यक आहे तर चारशे मीटरचा ट्रॅक, धावणे, गोळाफेक आणि मैदानी चाचणीकरता पुरेशी जागा आहे का याबद्दलची माहिती, भरती प्रक्रिया येणाऱ्या उमेदवारांना थांबवण्यासाठी पाहू शकता पुरेशी जागा, बैठक व्यवस्था आहे की नाही हे सुद्धा चेक करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पुरुष व महिलांकरता स्वतंत्र स्वच्छतागृह आहेत का नाही, वीज पाणी पुरवठा हे चेक करणं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर उमेदवारांना भरती मैदानात प्रवेश दिल्यानंतर हजेरी घेण्यासाठी रांगा तयार करून करण्यासाठी पुरेशी जागा, शारीरिक मोजमाप तसेच कागदपत्र पडताळणीसाठी उमेदवारांना किमान वीस टेबल समोर रांगेत बसवण्यासाठी पुरेशी जागासुद्धा आवश्यक आहे का नाही ते चेक करणं. त्याचबरोबर शारीरिक मोजमाप, कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र झालेल्या उमेदवारांना चेस नंबर वाटप, बायोमेट्रिक नोंदणीवरून डिटेल्स तयार करण्यासाठीची पुरेशी जागासुद्धा असणं आवश्यक आहे. तर हे सगळं चेक करून त्यांना तिचे मैदान जे आहे मैदानाची उपलब्धता करायची आहे. कारण सांगितल्या पद्धतीने पाहू शकता तीन ते चार लाख उमेदवार पोलीस भरती आगामी पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणीसाठी उपलब्ध असतील येतील. कारण अर्ज प्रक्रिया जे सुरू झाल्यानंतर इतके जे अर्ज आहेत सगळ्यात जास्त अर्ज फक्त पुणे घटकांतर्गत येण्याची शक्यता आहे. तरी पाहू शकता आपले पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरातील कॉलेज, महाविद्यालय यांची तपासणी करून याप्रमाणे सर्व मुद्दे पडताळणी करून आवश्यक वाटल्यास राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय, शिवाजीनगर पुणे याच्याशी संपर्क साधून मैदानाचे मोजमाप करण्याच्या जी प्रक्रिया आहे ही करावी असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर हे परिपत्रक कधीचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आजचं परिपत्रक आहे आणि तीन दिवसाचा जो वेळ आहे त्यांना देण्यात आलेला आहे तुमचा अहवाल सादर करण्यासाठी. याच्यावरून तुम्हाला अंदाज लागू शकतो की भरती प्रक्रिया किती लवकर ही घेतली जाऊ शकते. याचबरोबर दुसरी जी अपडेट आहे मी तुम्हाला सांगणार आहे. पाहू शकता इथे जी अपडेट आहे यामध्ये जर चेक केलं तुम्ही तर इथे काय सांगितलेलं आहे ते सुद्धा चेक करू शकता. पोलीस भरती जी आहे अनुषंगाने जी भरती प्रक्रिया आहे यामध्ये उमेदवारांच्या वयवाढीमध्ये शिफारस करण्याबाबतचं जे अधिसूचना आहे ही शासनाकडून अंतर्गत जे पोलीस मुख्यालय आहे यांना लवकरच प्राप्त होईल आणि त्या अनुषंगाने सर्व घटक प्र-, प्रमुखांनी पोलीस भरतीची जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर त्याचबरोबर वर्तमानपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी जाहिरात जी आहे घटकनीय जाहिरात ही आत्ताच तयार करून ठेवावी. म्हणजे पाहू शकता कोणत्याही क्षणी कोणत्याही दिवशी अधिकृत जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर त्याचबरोबर वर्तमानपत्रामध्ये घटकनिहाय पोलीस भरतीची जाहिरात जी आहे उपलब्ध होईल. तर अशा पद्धतीने ह्या दोन महत्त्वाच्या अपडेट आपल्याकडे आलेले आहेत पोलीस भरती अपडेटबाबत. पाहू शकता या अगोदर सकाळची आपण एक अपडेट पाहिली होती की यामध्ये जी भरती प्रक्रिया आहे ही एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होण्याची शक्यता आहे. तीस दिवसांचा कालावधी असेल अर्ज करण्यासाठी आणि त्याच्यानंतर ना मैदानी चाचणी आणि शेवटी त्याच्यानंतर लेखी परीक्षा अशा पद्धतीने हे वेळापत्रक असणार आहे. तर या संदर्भात मैदानी चाचणीसाठी जी तयारी आहे ही आत्तापासूनच सुरू झाली आहे. अर्ज प्रक्रियेसाठी खूपच जास्त अर्ज येण्याची शक्यता आहे. एक महिन्याचा कालावधी अर्ज करण्यासाठी असणार आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये, चार ते पाच दिवसामध्ये जी जाहिरात आहे घटकनीय जाहिरात ही उपलब्ध होईल. तर या सगळ्या अपडेट आपण सगळ्यात अगोदर चेक करणार आहोत. घटकनीय जाहिराती चेक केल्यानंतर आल्यानंतर प्रत्येक घटकनीय स्वतंत्र जाहिराती ज्या आहेत आपण चेक करणार आहोत की कशा पद्धतीने किती जागा किती घटकासाठी आहेत आणि त्या पद्धतीने प्रत्येक घटकनीय एक स्वतंत्र व्हिडिओ आपण या विश सेशनवर घेणार आहोत. तर पोलीस भरतीसाठीची ही अत्यंत सगळ्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत या सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.